हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या लाडक्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, मस्त अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे एका नवीन काहीतरी पॉझिटिव्ह थॉटबरोबर. तर नवीन पॉझिटिव्ह थॉट कुठला, तर आपल्या मनाने आपण कुठलाही घेऊ शकतो. काहीही एक छान असे पॉझिटिव्ह एनर्जीबरोबर आपण आपला दिवस सुरू करू शकतो. तर सकाळचं वातावरण पहा, 2-3 दिवस झाले आभाळ आल्यासारखं होतं आहे, असं मधनंच आभाळ येतं आहे, मधनंच ऊन पडतंय, असं वेगळंच वातावरण होतं आहे थोडंसं. आता पावसाच्या अगोदर हे सगळं होणारच. तर कालच्या व्हिडिओ खाली बऱ्याचशा ताईंनी व्यवस्थित असं आम्हाला प्रोत्साहन दिलं आणि छान असं समजावून सांगितलं की आता ते वाचलं असेल सगळ्याच ताईंनी, पण खरं सांगू का ताईंनो, फौजींबद्दल असं बोलणं खूप चुकीचं आहे. कारण त्या ज्या वेळेस ते ड्युटीवरती असतात, मायनस डिग्री टेम्परेचरवरती कुणी श्रीनगरमध्ये बर्फात राहतं, अक्षरशः पाय फुटतात. आमचे राजू मागच्या वेळेस जेव्हा बर्फात हे होते त्यावेळेस सुट्टी आली तर अक्षरशः त्यांचे पाय बोटांच्या मध्ये तळपाय आहेत ना, ते सडले होते. आता ते दाखवलं नाही आम्ही व्हिडिओमध्ये, पण इतकं सॅक्रिफाईस द्यावं लागतं ना फौजी फॅमिलीला. ज्या आहेत ना त्यांचं दुःख तेच समजू शकतात. आता आमची माझी जॉईंट फॅमिली आहे ताईंनो, त्याच्यामुळं आम्ही कसं एक दुसऱ्याच्या सपोर्टला आहेत. पण ज्या ताई एकट्या आहेत पहा, घरचे सासू सासरे वगैरे ठीक असले, घरची फॅमिली ठीक असली तर सगळं ठीक, नाहीतर त्या ताईंना एकटं राहावं लागतं, मुलांचे शिक्षण वगैरे करण्यासाठी दूर, सगळं काही एकटं मॅनेज करावं लागतं फौजी सीमेवरती म्हणजे ड्युटीवरती असताना. तर आपण असं काही बोलताना थोडासा विचार करून बोलावं. बऱ्याच ताईंनी त्या ताईंना कमेंट्स केल्यात, पण आज त्या ताई काही बोलल्या नाही, काल पण नाही, फक्त त्या दिवशी कमेंट टाकून निघून गेल्या, दुसऱ्याचं मन दुखवून. काही काही फौजी तर असं आहे तर हाईटवरती जे ड्युटीला आहे तर तिथं अक्षरशः ऑक्सिजन कमी पडतो. ऑक्सिजन कमी पडल्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम क्रिएट होतात. त्यांच्या मामाचा मुलगा आहे तो एक लेमध्ये होता एकदा, तर त्याला तिथं ऑक्सिजन वगैरे कमी पडत होता, म्हणजे श्वास घ्यायला वगैरे तकलीफ, वरती जास्त हाईटला असल्याच्या नंतर म्हणजे तिथं ऑक्सिजन कमी असतो ना, मग श्वास घ्यायला वगैरे प्रॉब्लेम होतो. मग मायनस डिग्री टेम्परेचरमध्ये पण ड्युटी करावी लागते, जी परिस्थिती असेल त्याच्यामध्ये. पुन्हा वाळवंटामध्ये म्हणजे राजस्थानमध्ये वाळवंटात सुद्धा ड्युटी करावी लागते. ती रेत वगैरे किती गरम झालेली असती, पाण्याचा तिथं प्रॉब्लेम, कशा कशा अडचणींमधून कसं कसं त्यांना म्हणजे ड्युटी करावी लागते. आणि मग सुट्टीवरती आल्याच्या नंतर एखादा महिना फौजी माणसं काय एन्जॉय करू शकत नाही का? आता आता काही ताईंना वाटतं की परत त्याच टॉपिकवरती बोलते, पण मी एक सांगते की सॅक्रिफाईस किती असतं, फक्त फौजींनाच नाही त्यांच्या फॅमिलीलासुद्धा. आता आमची जॉईंट फॅमिली असल्यामुळे आम्ही सगळे खुश राहतो, आनंदी राहतो, पण आम्ही पण हा एकटेपणा वगैरे सगळं काही सहन केलेलं आहे. पण ज्यावेळेस स्वातीचं लग्न झालं त्यावेळेसपासून आम्ही दोघीजणी एकत्रित राहून मग आम्हाला कधी असं एकटेपणाची कधीही म्हणजे अशी हे निर्माण झाली नाही, उणीव निर्माण झाली नाही. त्याच्यामुळं आम्हाला कधी असं फौजी फॅमिली असल्याचं कधीच असं हे जाणवलं नाही की आपण फौजी फॅमिली आहे आणि मग हे कसं ते कसं आपण एकटे, अजिबात नाही. कारण आमचं जॉईंट फॅमिली आहे, एकीचं बळ म्हणतात ना ते. पण ज्या ताई खरं सांगू का एकट्या राहतात ना त्यांना खूप काही सहन करावं लागतं फौजी ड्युटीवर असताना. घरातले माणसं जर चांगले असतील तर ठीकच, पण नसेल तर एकटं राहून त्यांना सगळं काही मॅनेज करावं लागतं. जेवढे फौजी तिकडं स्ट्रॉंग असतात ना तेवढंच फौजी फॅमिलीला सुद्धा घरी स्ट्रॉंग राहून त्यांचा परिवार, आईबाप, मुलं सगळं काही सांभाळावं लागतं. तर ह्या काही गोष्टी सिव्हिलियन्सला काहींना माहिती असतात, काही जाणून घेतात, पण क्वचित असे एखाद दोन लोक आहेत की त्यांना माहिती नसतात आणि माहिती नसताना मग असं बोलणं हे चुकीचं आहे. प्रत्येकाचं युनिट वेगळं वेगळं असतं, प्रत्येकाला कधी बोलावल्यावर त्या गोष्टीचं पाहता येणं जावंच लागतं असं नाही आहे. पण चला आता असो, या टॉपिकवर आता जास्त काही मी बोलत नाही, फक्त एक थोडंसं मनमोकळं करावं वाटलं म्हणून मी बोलते. आजकाल नाही आमच्या बॅम्बू प्लांटला काय माहिती काय झालं आहे, उन्हाळ्यामुळं की काय की काय, एक दोन एक दोन त्याचे बांबू हप्त्यातनं खराब होत आहेत, ते म्हणजे ते सडतायत, थोडासा वास पण येतोय त्यातनं. तरी पण सारखी काळजी मी घेत असते. घरातले जे पण इंडोर प्लांट्स आहेत त्यांच्याकडं माझं पुरेपूर लक्ष असतं, म्हणजे जसं मुलांकडे लक्ष असतं तसं ह्या प्लांट्सकडं माझं लक्ष असतं. दिवसाआड का होईना जाऊन पाहणार कुठं पान चुकलंय किंवा कुठं त्या याला बुरशी वगैरे तर लागली नाही ना. पण तरी पण ते झाड खराब होतंय, पण लगेच मी तिथल्या तिथं ते खराब झालेला बांबू काढून त्याला लगेच त्या तारी जी लाल कलरची तारेची रिबीन आहे ना ती मी पॅक करून घेते, जेणेकरून ते लूज पडून आणखी खराब न व्हावं. इथं पहा चंदनचा आमचा मस्त गार्डनमध्ये फिरतोय, कस्तुरी मॅडम जाऊन परत अंड्यावरती बसलेले आहेत. बाबांचं आपलं सकाळ सकाळ झोका खेळायचं काम चाललंय परत पुन्हा. आणि आज सुद्धा वातावरण पहा सकाळ सकाळ कसं, काल पण असंच होतं, आज पण असंच होतं. म्हणजे एक अक्षरशः ना 5 ते 10 मिनिटाला क्लायमेट चेंज होते. 5 ते 10 मिनिटं पण नाही, मी तर म्हणून 2-3 मिनिटालाच लगेच बदल होऊ राहिला. अक्का पण बसलेला आहे तर बाहेर सगळं घरातलं काम आता झाडू पोछा वगैरे झालाय. आणि असं वाटते पता नाही किती 5 वाजलेत की 6 वाजलेत. सकाळ सकाळ पूर्ण अंधारच अंधार झालेला होता सगळीकडं. असं वातावरण आता पावसाळ्यात सुरूच होणार आहे. आणि स्टार्टिंगला हे वातावरण चांगलं वाटतं बरं का, पण ज्यावेळेस खूपच पावसात सगळीकडे अंधार पडतो ना त्यावेळेस थोडंसं असं फ्रेश वाटत नाही मग. तर मग इथं आज होता मस्त असा हळदीचं लेपन करायचं काम चाललेलं आहे. बऱ्याच ताई म्हणल्या तुमचं रुटीन आम्ही बरेच दिवस झाले पाहिलं नाही, मंदिर पाहिलं नाही, मंदिरातली पूजा पाहिली नाही. तर रुटीन तर चालूच होतं ताईंनो, पण मध्यंतरी आपण सगळे लग्नाचे व्हिडिओ शूट करत होतो, म्हणजे काम पण होत होतं आणि लग्नातले व्हिडिओ पण, तर मग तेच आपण शूट करत होतो. तर आता रुटीन म्हटलं तुम्ही कायमच पाहता, लग्न संपलं की परत रुटीनच येणार आहे, म्हणून आपण शेअर करत नव्हतो. बाकी रुटीन तर रोजच चालूच असतं, ते काय थांबत नाही कोणाचंही. लग्न असो, कार्य असो, कुठलाही मोठा कार्यक्रम असो, सुख असो, दुःख असो, रुटीन कंटिन्यू आपल्याला गृहिणींना करावंच लागतं. आपलं जे पण रुटीन आहे, मग आपण कितीही दुःखात असो किंवा कितीही सुखात असो, घरच्या कामांपासून आपल्याला सुट्टी नसते. आणि खरंच ना काही ताई दादा काका काकू म्हणजे काही आपली एवढी सबस्क्रायबर फॅमिली इतके चांगले लोक आहेत ना, इतके म्हणजे मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. कालच्या कमेंट्स मी अक्षरशः जवळजवळ 2 घंटा मी सगळ्यांच्या कमेंट्स वाचल्या, सगळ्यांना मी रिप्लाय देऊ शकले नाही, पण सगळ्यांच्या मी लाईक करायचा प्रयत्न केला ताईंनो. इतकं व्यवस्थित तुम्ही सगळ्यांनी, म्हणजे एक असं वाटतं की चला एक हात दोन निगेटिव्ह अशा कमेंट्स आल्या ना तर लाखो लोक पॉझिटिव्ह याच्यामधले आहेत, त्याच्यामुळेच आम्ही रोज व्हिडिओ बनवतो आणि सोडतो, कारण त्या लाखो ज्या ताई आहेत आपल्या पाहणाऱ्या त्यांच्यासाठीच सोडतोय फक्त. तर ध्रुवचं आणि रुद्राचं काय आहे, उठलं की टीव्ही बघायचा, ब्रश करून खाली येतात आणि डायरेक्टली टीव्ही समोर बसतात दोघांच्या दोघं पण. मग आंघोळ्या करायला बळच न्यायचं, त्यांना नाश्ता बळच द्यायचा. ध्रुव तर कधी कधी ब्रश पण करत नाही, डायरेक्टली खाली येतो आणि टीव्ही लावून कार्टून लावून बसतो. सुट्ट्या आहेत तोपर्यंत इतकं मुलं त्रास देणार आहेत ना. आता हे आमचे 2 कार्टून, आर्यनचं तर काय बिचाराचं टेन्शन नसतं, पण हे दोघं असं घर आवरलं की असं थोडंसं वरती गेलं की टीव्ही समोरच येऊन खायचं, काय असेल ते सगळं टीव्ही समोर आणायचं, तिथंच खायचं. सगळ्या सोफ्यावरती, खाली टेबलवरती पाण्याचे ग्लास तिथं जमा करायचे, भले 10-12 वाट्या जमा करायचे, त्याच्यात काय काय घेऊन खातात ते खाल्लेलं सगळं तिथंच. दोघांचं तसंच चालतं. कित्येक वेळा त्यांना मी रागवते पण ओरडते पण, मुलांची सुट्टी आहे तोपर्यंत ना अजिबात रिलॅक्स टाईम मिळणार नाही, कारण दिवसभर यांचं खाणंपिणं चालूच असतं. बरं खाणंपिणंच नाही, सांडवणं पण चालू असतं. मग ते पण बरंचसं हे करण्यात वेळ जातो, साफसफाईत करण्यात डबल टेबल वेळ जातो. आता घर आवरलंय, हे 2 घंटा पण घर असं क्लीन राहणार नाही. सगळ्या घरात लगेच पुस्तकं, खेळणे, कुठं काय खाल्लेले कागद, बिस्किटचे कागद सगळा लगेच पसारा करून जातात. वरती थोडा वेळ आपण वरचं आवरायला गेलं की खाली आल्याच्या नंतर सवून सारखं.
काय करायचं?
एरोप्लेन बनवून दे.
आणि तू शिकत होता ना काल मोबाईल लावून?
ते बंद झालं आणि मग त्यांच्यासारखं सेम सेम बनवलं ना, मग फेकलं ना, मग ते उडत पण नव्हतं, फुसकं झालं ते.
हा. म्हणजे तुला बनवता नाही आलं का त्यांच्यासारखं सेम सेम?
बनवलं पण, पण ते उडत पण नव्हतं.
फुसका झाला का मग?
हा फुसका झाला.
<laughs> तुला कोण म्हणलं फुसका झाला?
आम्ही पूर्ण दुनियाला माहितीये.
काय?
प्लेन फुसका झालाय का प्लेन फुसका झालाय.
मग आता काय करायचं? तुझं म्हणणं काय आहे बाबू, सांग मला.
अरे वर तरी बघ.
काय वरती? काय काय बाळावर?
अरे मग आम्ही आता टीव्ही बघितलं होतं ना, ते हवा माहिती कुठून येत होतं, त्याच्या वर दिसत होतं ना, लई वर येते.
हा. याच्या डोक्यात फक्त भारत आणि पाकिस्तानचे लढाईचं काय ते फायटर जॅट ते.
हवा आलं ना, हवाला आलं ना, त्याचं घर दिसत ना वर ते, तिथून हवा निघते.
हा हा. मग तुझे गन कुठे आहेत? गन तू काल जे बॉम्ब वगैरे उडीत होता कुठे आहेत ते सगळे?
ते गायब झाले, गायब झाले.
हा, मग आता तुला फायटर जॅट बनवून देऊ काय मी? हा
हा बनवतो. ए फायटर जेटचा आवाज येतोय.
नाही, आवाज नाही. तू शिक बनवायला, मोबाईल मधून बघून शिकायचा बाळा.
अगं येते का आता?
नाही, मला नाही येत आवाज फायटर जॅटची.
मला तर येते.
येते का तुला?
हा.
बर बर, पण मला नाही येत बाळा.
ओ दिसला दिसला.
दिसला का? मला तर नाही दिसला कुठं.
हेलिकॉप्टर पण दिसतोय मला.
लय खोटारडा आहे रे तू.
हा. अरे खरं खरं दिसतोय मला फायटर प्लेन.
बर बर बर. ह्याच्या डोक्यामध्ये फक्त जॅट प्लेन जसं न्यूज मध्ये पाहतोय तसंच चाललंय. आता मला म्हणतो मला कागदाचा बनवून दे.
मला कागदच बनवून दे फायटर प्लेन.
मी बनवून देऊ का?
हा अरे
बर चल आपण बनवू इथं. हा बाळा, मला पण येत नाही लई चांगला बनवता, पण आता बनवते तुझ्यासाठी. हा
फुसका तुझा पण फुसका निघणार आहे.
मग कशाला घेतो माझ्याकडून बनवून? हा सकाळ सकाळ तुला नाही काम धंदा काही?
ए अरे रांगोळी पुसू नको.
साईडला हो, चाल.
चला. अरे पहिलीच लय हवा चालली. अरे गपना काढताय ना ध्रुव. अरे
ध्रुव इकडे चल बाळा, इकडे एक मी देते बनवून. चल बाबू चल, आपण फायटर जॅट बनवू. चला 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 चला. हे बघ मला असंच येतं बाबा, मला नाही येत चांगला बनवता लय.
दे.
आवडला का तुला?
हा दे.
हा नाही उडत राहतो ध्रुव,
हवा मला नाही उडत हवा.
हवामुळे नाही उडत का? इकडे उडव बरं. काय करती? बॉल खेळती का?
हा जाऊ.
है ना अक्का?
हा हा बरं.
सुट्टी काय करती? हा रुद्रनी बॉल बांधलाय आणि बॅटीनी त्याला खेळायला ध्रुवचा आणि रुद्रचा दोघांचं पटत नाही, भांडणं करतात. त्याच्यामुळे त्याला असं दोरीनी तर बॉल बांधून दिलाय आणि ती दोरीनी खेळत असतो.
स्वीटी हे बघ.
तर ही मॅडम पण हिला मी जरा वेळ खेळायला मोकळी सोडली तर ती खेळती येऊन, है ना,
तोंडात धरती बॉल.
है ना. तर ताईंनो, एका ताईंनी ऑर्डरच्या फोनवरती फार रिक्वेस्ट केली की हे शुगरचं औषध दाखवा म्हणून, मला मिळत नाहीये. तर बऱ्याच वेळा ताई दाखवलेलं आहे, तरी पण शुगर या आजाराचं थोडंसं गांभीर्य ठेवता, म्हणजे थोडंसं हे करता, काळजी करता. मी हे औषध परत दाखवते. ज्या ताईंनी पाहिलंय त्यांच्यासाठी ठीक आहे, पण जे नवीन आहेत ज्यांनी रिक्वेस्ट केली, एकाच ताईंनी रिक्वेस्ट केली, पण त्याला याचा फायदा बऱ्याच ताईंना होणार आहे. ते अशा पद्धतीचं असतं ताईंना, 100% याचा फरक आहे.
तुम्ही हे दाखवून स्क्रीनशॉट काढून बाजारामधनं घेऊन येऊ शकता. तर आता ताईंनो, लग्नाच्या साडीबद्दल तुम्ही बऱ्याच वेळा विचारलं की कुठून आणली, कितीला आणली, वर्क करून घेतली का किंवा त्याच्यामध्येच वर्क होतं का, त्या शॉपचं नाव सांग. तर ही कलांजली पैठणीमध्ये ही साडी मोडतीये. आता थोडासा संध्याकाळचा मी व्हिडिओ घेते, लाईटचा पण थोडासा इश्यू इन्व्हर्टरवर आहे, त्याच्यामुळे एवढा काही क्लिअर साडीचा रंग दिसत नसेल, पण टू टोन आहे, फिरता टोन आहे. त्याचं ब्लाऊज विषयी सांगायचं म्हणलं तर हे पहा, अशा पद्धतीचं आरी वर्कचं ब्लाऊज याच्यावरती केलेलं आहे, हे पहा असं. आणि हे जे खालचे टसल्स आहेत मोत्याचे, हे आम्ही जिथं स्टिचिंगला दिलं होतं मैत्रिणीकडं, तिच्याकडनं हे बनवून घेतलेत. हे टसल्स त्याच्यामध्ये नव्हते, फक्त प्लेन असा हा हे वर्क होतं. आता हे वर्क आम्ही करून घेतलं का तर नाही, हे साडीमध्ये जो ब्लाऊज पीस होता तेच वर्क ॲज it is होतं याच्यामध्ये. तर हे वर्क मला फार आवडलं आणि हा कलर तर मला फार आवडला, काहीतरी वेगळं, तेच ब्ल्यू तेच काहीतरी, म्हणजे बाकीचे कलर माझ्याकडे होते पण हा कलर नव्हता, म्हणून मग मी हा कलर अक्कांसाठी पण चॉईस केला आणि माझ्यासाठी पण. ते हे पहा, अशा पद्धतीचं हे बॅक साईडचं वर्क आहे ह्या ब्लाऊजवरती. आता खरं सांगायचं तर एक गोष्ट म्हणजे जो अनुभव आहे तो रिअलमध्ये मी शेअर करते. आपण ज्यावेळेस साडीला वर्क करून घेतो ना त्यावेळेस त्या मटेरियलची क्वालिटी छान असते. म्हणजे हे जे मणी वगैरे आहेत ना याची क्वालिटी काही एवढी मला वाटली नाही, काही काही मण्यांची चांगली क्वालिटी आहे पण काही अक्षरशः प्लास्टिकचे यूज केलेले आहेत. म्हणजे जे चिडा मणी असते ओरिजिनल ते नाही येतं. तर माझा रेडीमेड म्हणल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, हलक्या क्वालिटीचे मणी इथं वापरलेले आहेत. बाकी आता आमचे वर्कचे पण बरेचसे ब्लाऊज आहेत ना, तर त्याच्यामध्ये चांगल्या क्वालिटीचे मणी वापरलेले आहेत. पण चला, हे काय आपण रोज घालत नाही, कधीतरी घालतो आणि ड्राय क्लीनलाच देतो ना बाहेर, त्याच्यामुळं मग एवढं काही त्याला लवकर काही खराब होणार नाही. हे टसलचं सुद्धा त्याच्यामध्ये चालतं. म्हणजे हे मणी थोडक्यात हे प्लास्टिकचे आहे, तर चिडा मणी नाही येत.
प्राइस
आणि प्राइस सांगायची म्हणलं तर ही माझी बसलेली आहे 6600 रुपयाला. आता मी स्वातीची दाखवते. तर हे मी
त्याच्या अगोदर पहा, अक्काच्या साडीविषयी पण पहा, ते खोली बाहेर काढ.
तर ते अजून तसंच आहे. त्यांना हा एक्स्ट्रा ब्लाऊज पीस आणला होता स्टिच करायला, ते नाही शिवलं, तसंच पडलाय अजून. पहा, हा नाही घालायचा म्हणल्याच्या नंतर ही नऊवारी आहे, फुल नऊवारी आहे ही.
नऊवारी आता ही सगळी मोठी,
आता मी स्वातीची दाखवते तुम्हाला, कुठून आणल्या काय आणल्या ते पण दाखवते. नंतर ही स्वातीची आहे पहा नथ पैठणी, तिला पण कलांजली मध्येच घ्यायची होती तिला पण, पण
पण मला हाच कलर घ्यायचा होता.
कलांजलीमध्ये तिला हाच कलर तीच बुट्टी घ्यायची होती, पण मग आता सगळंच पाहायचं म्हणल्यावर तिला नाही मिळालं अक्षरशः. त्याच्यामुळे आम्ही दोन तीन वेळा शॉपिंगला गेलो, पण ह्याच कलरमध्ये तिला कलांजलीमध्ये छोटी बुट्टी नाही मिळाली, मोठी बुट्टी मिळत होती. मग आता तिच्या याच्यावरचं वर्क पहा, हे पण वर्क अगोदरच केलेलं होतं पहा. आणि मला असं वाटतं मॅडम धिंगाण्यात हे तोडलं तुम्ही टसल्स तुमचे दोन,
जाऊ दे, करून घेऊ नंतर.
हा तेवढेच कोण करून देईन तुला आता, पण मनी आणावं लागते करायला काय.
मी करीन स्वतः. तिच्या कोण आणू ना ते म्हणे तेवढं.
हा तर हे पहा, याच्या साडीला हे अशा पद्धतीचं वर्क आहे पहा. तर याची आता ह्या स्टोनची वगैरे आहे बरं का क्वालिटी चांगली, पण काही काही हे जे मणी आहेत ना ते थोडे प्लास्टिकचे आहे, बाकी ठीक आहे.
म्हणजे हे रेडीमेड आहे सगळ्याच्या सगळं, गळा वर्क सगळं.
हा वर्क केलेलं रेडीमेड आहे. आता तसं पाहायला म्हणलं ना तर ह्या साड्यांच्या एवढ्या काही प्राइस नाही, 6-6 हजार रुपये, पण हे वर्कचं पण ते त्याच्यामध्ये इन्क्लूड करत असते ना 2,500-2,500 रुपये. पण आपण जर सेपरेट घ्यायची म्हणलं ना 3-3.5 हजारामध्ये साडी, साडीचं सूत वगैरे फार छान आहे, तसं प्रॉब्लेम नाही साडीचा. पण अशी जर सिंगल साडी जर घ्यायची असली ना सेल्फमध्ये आपल्याला तर 2,500 ते 3 हजारात मिळते, आणि वर्क करायचं म्हणलं तरी 2-2.5 हजार रुपये लागतातच.
सिल्क टाईप मध्ये.
म्हणजे ते येऊन एकच होतं, येऊन एकच होतं.
मग येऊन एकच झालं. मग आता ह्या साडीची प्राइस आहे 5300.
हा स्वातीच्या साडीची 5300 रुपये प्राइस आहे. आणि वेळ नव्हता आम्हाला वर्क करायला वगैरे, म्हणजे खूप आम्ही अर्जंट घेतल्या ना साड्या ह्या लग्न जवळ आल्याच्या नंतर, त्यामुळे मग म्हणलं आता वर्क वगैरे कोण करून देणार, म्हणून मग आम्ही डायरेक्टली हे वर्क केलेलेच घेतले.
मागचा गळा.
बघा बॅक साईडचा गळा वगैरे याचा अशा पद्धतीचा आहे. आणि प्रत्येक साडीमध्ये प्रत्येक आता याच्यातले मस्त बरेचसे असे सेम ॲज it is खूप पीस होते, पण प्रत्येकाचं वर्क वेगळं होतं
आणि मला तर ह्योच कलर घ्यायचा होता. मी म्हणलं घ्यायचा तर तोच कलर, हा नाही तर वाईन.
आणि प्रत्येकाचं वर्क वेगळं, प्रत्येक साडीमध्ये वर्क वेगळं.
त्याच्यामुळं
वर्क पण मग काही काही छान होते, काही काही कसे तरी होते.
आता हे गुलालाने भरलेली तशीच आहे पहा, म्हणजे खराब झालेले आहेत, ड्राय क्लीनला द्यायच्या होत्या, पिशवीत तसंच ठेवलेले आहेत.
अजून गुलाल पडतोय मॅडम अजून, हे बघ इकडं.
दाजी आता नेतील. हा आणखी
आता हेच बाहेर गेलेले आहेत त्याच्यामुळे नेलं नाही, अक्काच्या साईडला ठेवलं होते त्याच्यातच ती भरण. आता हे पण द्यायची, पाहू आता काय आहे. नाही काय नाही होणार म्हणायला, कारण
माझी साडी जास्तच भरलेली आहे गुलालाने, खराब झाली.
आणि मेन मेन्स ना तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगते की ह्या कलरची दुकानदाराने गॅरंटी दिलेली नाही, तरी पण आमच्या स्वातीबाईचा नाद का स्वातीबाईंनी साडी म्हणली नाही मला तोच घ्यायचा, काही नाही होत. कारण ह्या कलरला कितीही ओरिजिनल घ्या तुम्ही, आता पहा एवढी महागाची साडी तरी पण ते काय म्हटले की ह्या कलरची आम्ही गॅरंटी देत नाही, कारण त्याच्या कंप्लेंट्स आल्या तर की ती थोडीसं पांढरा पडतो म्हणून हा कलर. आपल्याला अनुभव पण आहे स्वाती अगोदर ह्या कलरचा थोडासा, पण चला म्हटलं तिला तोच कलरच घ्यायचा होता, म्हटलं होऊ दे मग आवाजच त्या कलरची तुझी, कारण माझ्याकडे 2 कलर आहेत अगोदर पैठणीमध्ये, तर त्याचा थोडासा मला पण जाणवलेलं आहे पदराच्या साईडला वगैरे ती साडी पांढरी पडते, म्हणजे थोडंसं आपण वापरल्याच्या नंतर. तर आता ह्या साड्या कुठून घेतल्या, कुठल्या शॉपमधून घेतल्या, आपल्या अहिल्यानगरमध्ये कापड बाजारामधून, कापड बाजार म्हणते मूळचंद शॉप, जे मूळचंद मिल सगळ्यांना माहिती असेल ताईंना, तर तिथून ह्या आम्ही घेतलेल्या आहेत तिघींच्याही साड्या. तर ज्या ताईंना पाहिजे, एक ताई म्हणत होती का मला त्या साडीबद्दल सांगा, मला माझ्या आईला घ्यायची, तर मी तिथे जाऊन ताईंना घेऊ शकता.
त्याच्यानंतर पहा, तुमच्या बऱ्याच दिवसापासून 1-1.5 महिना झाला असेल, बऱ्याच ताईंनी लय वेळेस विचारलं की स्वाती तू हेअरस्टाईल कशी करते ती एकदा दाखव व्हिडिओमध्ये. त्याला लाईक पण भरपूर होते. लग्नाच्या पिरियडमध्ये तर काही ताईंना राग सुद्धा आला, म्हणलं की किती वेळेस विचारलं पण हे काय दाखवितच नाहीये, लय वेळेस विचारले. काही ताईंनी समजून घेतलं की लग्नाची घाई आहे, दाखवतील त्या कधीतरी. तर चला म्हणलं आज दाखवते तुम्हाला कशा पद्धतीची करते. तर सिंपल पद्धतीने करत असते मी, काहीच एवढं म्हणजे हे नाहीये. अगोदर सगळे केस मोकळे करून घेते. आता अगोदर मी पफ टाकायचे आणि मग सिंपल क्लिप लावत होते.
रेडीमेड पफ पण मिळतो ताई, ताईंना पफ पॅड असतं ते कुठे आहे का?
आहे ते, पण त्याच्यामध्ये कसं डेली यूज आपण नाही करू शकत ते पफ पॅड, कारण की डेली यूज केल्याच्या नंतर केस त्याच्यामध्ये गुतून गुतून म्हणजे खराब होतात. मी अगोदर भरपूर दिवस वापरायचे, डेली वापरायचे.
मम्मी तर लय खवळायची फुगे.
हा, माझी मम्मी तर लय खवळायची, म्हणती काही पण कसे ना मी आपली मधून भांग पाडायचं, कसे ना मी तेल लावून वेणी घालायची, ते दिलं सोडून आणि हे काय फुगेन पागे करीत बसते म्हणते. तर असं म्हणायची. पण नवीन नवीन वापरलं, हा इथं वरून टप्पू आणायचा, इव्हन तोच काय आर्यन पण नवीन नवीन तसंच करायचा.
आणि माझा भाऊ तर लगेच आला का असं तिच्या डोक्यात.
आणि नंतर नंतर मग मला तुम्हीच म्हणल्या, बऱ्याच ताई म्हणल्या की हेअरस्टाईल चेंज कर, तुला ती छान नाही वाटत, छान नाही वाटत. तर मग मी चेंज केली आणि तेव्हापासून अशी करायला लागले. ताई तर म्हणले आम्ही ट्राय पण केल्या बऱ्याचदा, पण तशी झालीच नाही. तर
पण ज्याच्या त्याच्या केसाचं काय असतं, वळण बसलेलं असतं, ते लगेच होत नाही.
हा वळणाचं पण आणि कसं जर कर्ली जास्त असले तर नाही होत, आणि काहींचे जास्त सिल्की जर असले तर आपण किती पफ घ्यायचा प्रयत्न केला तर ती चपट होतं. म्हणजे असो, पण केलं तर हा दाखवते,
ते पफ पॅड दाखव ना एक मग स्वाती कुठे येते. म्हणजे चपटा जरी झालं तर ते पफ पॅड टाकून तुम्ही घरच्या घरी हेअरस्टाईल करू शकता छोट्या मोठ्या फंक्शनला.
तर आणते मी ते. तर हे पहा, अशा पद्धतीचे पफ बेस आहेत पहा. बाजारामध्ये 40 रुपये 30 रुपये पासून येतं, आणि याच्यापेक्षा अजून थोडा मोठा, मग 2 नंबर, आणि याच्यापेक्षा अजून छोटा, असे 3 याच्यात येते.
20-30 रुपयालाच हो.
तर सगळ्यांना माहितीच असेल, असं नाही की पण क्वचित जर कुणाला नसलं माहिती तर सिंपल फक्त पुढचे पुढचे केस घ्यायचे. आता माझं तर वन साइड आहे, पण जर सपोज पफ घ्यायचा असला तर पहा सिंपल फक्त एकदम पुढचे पुढचेच घेतलेत आणि सिंपल वेनी मागचा पफ आता हा फक्त इथं मध्ये इथं केसांवरती आल्ल्यात ठेवून द्यायचा आणि याच्यावरती असे सिंपल याने केस घेऊन टाकायचे. आणि आता मला छोटा क्लिपची सवय आहे पहा, क्लिप घेत असते मी आणि डायरेक्ट लावत असते. पण त्या क्लिपचा फायदा एक असा असतो की आपण जसे केस घेतले ना तसे तसे ते पफ टाईप मध्ये राहतात. आणि ह्या ज्या पिन आहेत यांनी काय होतं की चपटा होतो पफ. आता मला हा तर आता हे अशा पद्धतीने लावल्याच्या नंतर बघा, कारण पाठीमागून आपण कुठलाही क्लचर वगैरे लावलं ना ती वजनानी पफ पाठीमागं चेपतो असं होतं.
पांगतेत केस.
तर आता ही तर मी पहिले करीत होते, आता सोडून दिली, आता करीत नाही. आणि
आत्ताची दाखव.
आत्ताची दाखवते आता. तर हे पहा, डाव्या साईडकडून उजव्या साईडकडे वळण घेत असते मी. माझी जी ही भुवई आहे इथून सुरुवात करते आणि पूर्णच्या पूर्ण सगळेचे सगळे केस ह्या साईडपासून सगळे इकडं ह्या साईडला टाकून द्यायचे सगळे. जास्त असं चपट करायचं नाही, फक्त सिंपल याने असे म्हणजे हलक्या हाताने वर हे करायचे. पहा अशा पद्धतीचे झाले, आपोआप फुगतं. आणि मागं एक अंगठा घालते ह्या साईडनी आणि पुढचा एक, फक्त पुढचे वरचे वरचेच केस घ्यायचे, फक्त हे खालचे सोडून द्यायचे. आणि सिंपल फक्त असा थोडासा
पिळा टाकायचा,
एकच पिळा टाकायचा आणि पुढच्या साईडला थोडंसं फुगवायचं आणि डायरेक्ट इथं क्लिप लावून टाकायची. आता माझ्याकडे ते छोटं क्लिप होतं तेच, पण आता लग्नाच्या राड्यामध्ये 3 होते जे की मला आवडणारे आणि क्वालिटी छान होती त्याची, त्याच्यामुळे ते खराब पण होत नव्हते. आणि बाकीचे कसे थोडंसं बी डोक्याखाली वगैरे आलं की ते लगेच तुटते. तर आता ते लग्नाच्या राड्यामध्ये कुठं गेले सांगता येत नाही. तर आता क्लिप लावली पहा सिंपल पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीचं, हे पहा पूर्ण वन साइड फक्त अशी दिसतीये आणि पूर्ण सिंपल छान असा पफ आलाय. हलक्या हाताने फक्त एका साईडला घ्यायची आणि नंतर जिथं काय आपली जे आहे ते 2 बट घेऊन एकदम मागच्या साईडनी क्लिप लावून देत असते. अशी ही अशीच असती, कुठे याय जायला पण अशीच असती, सगळीकडे अशीच असती.
काय तिला हेअरस्टाईल म्हणावं का?
हा आता हे सिंपल पद्धतीने घेतलं फक्त, पण ती तुम्हाला वाटते हेअरस्टाईल कशी आहे तर करून बघा, ट्राय करा, येईल नक्की. फक्त कंगव्याने एकदम रफली करू नका, फक्त सिंपल केस विंचरून सिंपल पद्धतीने हलक्या हाताने वर घ्यायचे फक्त.
ते काय असतं, ज्याच्या त्याच्या केसांचं वळण बसलेलं असतं आणि मग ते पटकन होतं.
हा
आता नवीन कुठे ट्राय करायला गेलं तर लगेच होणार नाही, 2-4 दिवस.
हा चांगला एखादा हप्ता थोडंसं होईल, नंतर व्यवस्थित होईल. तर चला त्याच्यानंतर संध्याकाळची वेळ झाली बघा, संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायला लागलोय. आणि पीठ मळता मळता लक्षात आलं मला जसं की भाऊजींना पहा कमेंट केलं त्या एका ताईंनी, शेजारी आयडी मेन्शन करते मी, त्या ताईचं नाव तुम्ही वर वाचू शकता. त्या ताईंनी हा तर त्यांच्यासाठी शंकरपाळे बनवले होते, त्यावेळेस मैदा चाळला होता मी ताईनी, तर ह्याच चाळणीनी बरं का.
कालचीच आयडी आहे.
तर आता ह्या चाळणीच्या कडा थोड्याशा वाकड्या तिकड्या झाल्यात, पण खालचा साचा मात्र चांगला आहे. त्यांनी काय म्हणले, एवढे श्रीमंत आहेत तरी एक चाळण तरी चांगल्यातली घ्या. आता मला त्या ताईला एवढंच उत्तर द्यायचं आणि त्याला लाईक पण 3-4 आलेले आहेत बघा. ते म्हणतात ना, एक म्हण आहे, जुनं ते सोनं असतं, जुने लोक असे तशा म्हण पाडत नाही. ती म्हण आहे की गरिबी आली तर लाजू नये आणि श्रीमंती आली तर माजू नये.
खाऊन खाऊन माजावा माणसाने, पण फेकून नाही माजावा.
तर ती
आता त्या चाळणीने अजून काम होतंय. आता वरती थोडीशी वाकडी तिकडी झाली, मग काय लगेच ती फेकून द्यायची का?
आता 2 चाळण आहेत, एक आम्ही गव्हाच्या पिठाच्या डब्यामध्ये ठेवतो आणि एक बाजरीच्या पिठाच्या डब्यामध्ये ठेवतो. आता ही जुनी आहे पण नवी पण एक आहे ना, दोन्ही चाळण दोन दोन डब्यांमध्ये सेपरेट सेपरेट ठेवल्यात ना. पण मग खालचा साचा चांगला आहे, फक्त वरून थोडीशी वाकडी तिकडे झाली म्हणून लगेच फेकून द्यायची का?
तर तसं नसतं ताईंनो, एखादी गोष्ट पूर्णच खूपच खराब झाली तर आपल्याला फेकूनच द्यावं लागती. असं नाही की मग थोडं जरी त्याच्यात हे झालं तर लगेच फेकून द्यायचं. ती म्हण आहे बा जुन्या लोकांची, खाऊन माजावं पण फेकून नाही माजावं. आमचं तसं काय नाही, आमच्या घरात पहा शिळं जरी राहिलं ना, संध्याकाळची भाकर असो चपाती असो, आम्ही दोघी जणी खातो, बाकी कोणी नाही तरी आम्ही दोघी कधीच फेकून देत नाही. आम्हाला ते फेकायला आहे ना अजिबात आवडत नाही. जेवण असो काही असो, उरलेलं सुरलेलं फ्रीजमध्ये ठेवून आम्ही खात असतो. आम्ही कधीच कुठल्या भाज्या म्हणा किंवा कुठली वस्तू म्हणा फेकण्याच्या अगोदर आम्ही विचार करतो, आत्ताच नाही पहिल्यापासून, आणि मग ती गोष्ट फेकून देत असतो.
आणि राहिला श्रीमंतीचा प्रश्न, तर असं तसं होत नाही.
श्रीमंती अशीच येत नाही,
शून्यातून पार शिळ्या म्हणजे भाकरी खाल्ल्यापासून एवढ्या शून्यातून एवढं मोठं विश्व निर्माण केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला प्राण्यांची, पक्ष्यांची, छोट्या छोट्या वस्तूंची, माणसांची, सगळ्यांची किंमत आहे.
किंमत.
त्याच्यामुळे लगेच थोडं झालं लगेच फेकून द्यायचं अशातली गत नाही.
पैसा असला म्हणून काय मग लगेच थोडंसं खराब झालं की ती गोष्ट लगेच फेकून द्यायची तसं नाही.
त्याची जाणीव आहे आम्हाला.
आमचे कपडे सुद्धा आम्ही फाटूस तर चांगले त्याचा भुसकट पाडीत असतो, टाकून देत नाही. तर तसं आम्हाला नाही आवडत अजिबात फेकायला वगैरे.
आता खरं तर आहे ना, तुम्ही म्हणता बऱ्याच तुमचं म्हणणं असतं ना, आता पीठ गव्हाचं चाळावं नाही की त्याच्यामधलं जे पण हे आहे गौंडा कोंडा म्हणतो आम्ही, तर हे फेकून नाही द्यावं असं म्हणतात, कारण त्याच्यामध्येच हा
नाही चाळत नाही आम्ही बरं का. घरी आम्ही ज्यावेळेस दळतो ना त्यावेळेस नाही चाळत. पण आता काय आहे की हे जे पीठ आहे ना ते गिरणीतून दळून आणलं ना
हा हे लय बघा ना, लय मोठं मोठं आहे, त्याच्यामुळे ना चपाती पण फाटती, काही अख्खाले गहू पण येते पहा याच्यात, त्याच्यामुळे चाळावंच लागतं ती.
चपाती फाटती.
आणि कडक पण होत्यात चपाती, अशा अख्खाले गहू आहेत त्याच्यात अक्षरशः.
आणि घरी आता हे गिरणीतनं दळून आणलेलं आहे ना, असं असतं पहा. मग घरी आता आमची गिरण झाली रिपेअर, नीट झाली, तर मग आता आम्ही घरी दळला की मग आम्ही नाही चाळत पीठ कधीच. तर चला ताईंनो, I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या कोणी ताई चॅनलवरती नवीन असाल तर सख्या बहिणी सख्या जावा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून रोजचे तुम्हाला आमचं डेली रुटीन पाहायला मिळेल. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या आपल्या ताई दादा काका काकूंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.